कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला तीन महिन्यांहून अधिक काळ लोटलाय. तरी या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. या प्रकरणातील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या तीन सुरक्षा रक्षकांचे जबाब आता महत्त्वाचे ठरलेत, कारण या सुरक्षा रक्षकांच्या जबाबामुळेच वाल्मिक कराडच्या गळ्याभोवतीचा फास आवळणार असं दिसतंय. कारण या जबाबातूनच सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना जीवे मारण्याची धमकी दिली होती असं आपल्या समोर आलंय. तरी आता या सुरक्षा रक्षकांनी आपल्या जबाबात नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आवादा एनर्जी प्रकल्पावरील तीन सुरक्षा रक्षकांचे जबाब पोलिसांनी नोंदवून घेतलेत आणि आता हे जबाबच अत्यंत महत्त्वाचे ठरतात. अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे हे तीन बंधू आवादा एनर्जी प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होते. या ठिकाणी ड्युटीवर असताना सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जी प्रकल्पाच्या परिसरात येऊन सुदर्शन घुलेनं आणि त्याच्या साथीदारांनी याच सुरक्षा रक्षकांना मारहाण केल्याचं समोर आलंय. याशिवाय जातीवाचक शिवीगाळ सुद्धा केली होती. या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा सुद्धा नोंद करण्यात आलाय. तरी सोनवणे बंधूंनी आपल्या जबाबात काय म्हटलंय ते पाहूयात. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, मी सुदर्शन घुले, मी वाल्मिकअण्णांचा माणूस आहे, माझी वाट अडवायची तुमची लायकी आहे, असं म्हणत या व्यक्तीनं अशोक सोनावणेंना काठीनं डोक्याच्या पाठीमागच्या बाजूस मारहाण केली. सुदर्शन घुलेसोबत आलेल्या सुधीर सांगळे, प्रतीक घुले आणि इतरांनी मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ सुद्धा केली आणि दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. सदर वेळी आवादा एनर्जी प्रकल्पाचे मॅनेजर शिवाजी थोपटे यांना सुद्धा सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारानं याच सुरक्षा रक्षकांसमोर दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. ही खंडणी द्या अन्यथा कंपनी बंद करा अशी थेट धमकी देऊन शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली होती. हा सर्व गोंधळ सुरू असताना सोनवणेंनी गावचे सरपंच संतोष देशमुख यांना तिथं बोलावलं. संतोष देशमुख काही ग्रामस्थांना घेऊन त्या ठिकाणी आले आणि सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदारांना त्यांनी तिथून हाकलून लावलं. यावेळी कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं सरपंच संतोष देशमुख सुदर्शन घुले आणि साथीदारांना वारंवार सांगत होते. त्यावेळी सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी सुदर्शन घुलेनं दिल्याचं या सुरक्षा रक्षकांनी आपल्या जबाबात म्हटलंय. तरी प्रकल्प बंद पाडण्याच्या आड येऊ नकोस अशा धमक्या वारंवार संतोष देशमुख यांना येत होत्या. मात्र गावातील लोकांना रोजगार मिळेल या दृष्टीनं तो प्रकल्प सुरू राहावा असा विचार खरं तर संतोष देशमुख करत होते. याबाबत त्यांनी आपली मुलगी वैभवी आणि भाऊ धनंजय यांच्याशी चर्चा सुद्धा केली होती. जर तू खंडणीच्या आड आलास तर वाल्मिकांना तुला सोडणार नाहीत असं सुद्धा सुदर्शन घुलेनं त्यांना म्हटलं होतं. त्यामुळे आता या सुरक्षा रक्षकांच्या जबाबातूनही संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातली ही महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि या माहितीतूनच वाल्मिक कराडसह इतर साथीदारांच्या गळ्याभोवतीचा फास आणखी आवळला जाणार असंच दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.